नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, EPF खातेधारकांना दरवर्षी रुपये 15,000 मिळणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. भारत सरकारने देशातील कामगारांच्या हितासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री विकसित भारत योजना असे या उपक्रमाचे नाव असून याचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिरता वाढवणे आणि नोकरीतील स्थिरता टिकवून ठेवणे हा आहे. ही योजना विशेषतः ज्या व्यक्तींचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खाते आहे त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. काय आहे प्रधानमंत्री विकसित भारत योजना? केंद्र सरकारची ही नवी योजना 1 ऑगस्ट 2025 पासून अंमलात आली आहे. या योजनेनुसार ज्या कर्मचाऱ्यांनी सलग 2 वर्षे एकाच कंपनीत किंवा संस्थेत सेवा दिली आहे त्यांना दरवर्षी 15,000 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. या मदतीसाठी संबंधित कामगाराचे EPF खाते असणे आवश्यक आहे. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या आणि नोकरीतील स्थिरता शोधणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना विशेष फायदेशीर ठरेल. लाभार्थ्यांना आर्थिक मदत कशी मिळेल? या योजनेनुसार लाभार्थ्यांना मिळणारी 15,000 रुपयांची आर्थिक मदत वर्षातून दोन वेळा दिली जाईल. प्रत्येक 6 महिन्यांनी 7,500 रुपये थेट त्यांच्या EPF खात्यात जमा केले जातील. यामुळे कर्मचाऱ्यांच्या नियमित बचतीत चांगली वाढ होईल आणि त्यांना आर्थिक सुरक्षिततेची भावना मिळेल. सरकारने थेट खात्यात रक्कम जमा करण्याची पद्धत निवडल्यामुळे या प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता येईल. योजनेचे फायदे काय आहेत? या योजनेमुळे कामगारांना दीर्घकाळ एकाच नोकरीत टिकून राहण्याचे प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे नोकरी बदलण्याची प्रवृत्ती कमी होईल. यामुळे कंपन्यांनाही अनुभवी आणि दीर्घकाळ टिकणारे कर्मचारी मिळतील. सरकारचा अंदाज आहे की या योजनेतून सुमारे 2 कोटी नवीन कर्मचाऱ्यांना थेट लाभ मिळेल, ज्यामुळे रोजगार क्षेत्रात सकारात्मक बदल घडतील. या योजनेसाठी अर्थ मंत्रालयाने 1 कोटी 64 लाख 646 कोटी रुपयांचा मोठा निधी मंजूर केला आहे, ज्यामुळे सरकारची या योजनेप्रती असलेली गंभीरता दिसून येते. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.